नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथे जलशुद्धीकरण प्रकल्पाचे उद्घाटन. मलिकवाड येथील माळ भागातील नागरिकांची समस्या लक्षात घेऊन आणि येण्या जाणाऱ्या प्रवाशांनाही शुद्ध आणि मुबलक पाणी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशातून ग्रामपंचायत प्रशासनाकडून निर्माण करण्यात आलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पाचे नुकतेच मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मलिकवाड ग्रामपंचायत व्याप्तीत गणपती मंदिराजवळ एकच जलशुद्धीकरण प्रकल्प असल्याने माळ भागातील नागरिकांना पाणी नेण्यासाठी गावात यावे लागत होते. त्याचबरोबर काही वेळा सदरचे जलशुद्धीकरण केंद्र दुरुस्तीच्या कारणास्तव बंद असताना नागरिकांची गैरसोय होत होती. सदरची बाब लक्षात घेऊन मलिकवाड ग्रामपंचायत प्रशासनाकडून पंधराव्या वित्त निधीतून बाळू गुडे यांच्या घराजवळ नवीन जलशुद्धीकरण केंद्र निर्माण करण्यात आले. यामुळे माळ भागासह येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासी वर्गाला लाभदायक ठरणार आहे. त्याचबरोबर गावभागातील केंद्र नादुरुस्त झाल्यास सदर जलशुद्धीकरण केंद्राचा लाभ होणार आहे. प्रारंभी चंद्रकांत शिंदे, दिलीप कांबळे, रावसाहेब कुंभार, श्रीशैल वडगावे आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. तर ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे, लक्ष्मी नडविडमणी यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील यांच्या हस्ते पहिला कॉईन टाकून शुद्ध पाणी घटकाला चालना देण्यात आली. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.